कळवाडी येथील हृदयद्रावक घटना, एक दिवसाचे अर्भक सापडले पाटाच्या कडेला. मालेगाव तालुक्यातील कळवाडी गावाच्या शिवारामध्ये पांझर डाव्या कालव्याच्या मेन चारीला एक दिवसाचे बाळाचे अर्भक सापडले आहे. तुषार पाटील त्या ठिकाणाहून जात असताना त्यांना त्या बाळाचा रडण्याचा आवाज आला. त्या आवाजाच्या दिशेने गेले असता त्यांना हे जिवंत अर्भक दिसले. त्यानंतर त्यांनी गावातील पोलीस पाटील श्रीधर देसले यांना या घटनेबद्दल माहिती दिली. त्यानंतर कळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणण्यात आले व प्रथम उपचार वैद्यकीय अधिकारी पूनम जाधवन यांनी केला व मालेगाव येथील बाल रुग्णालयात दाखल करण्यात आले. खरोखरच या घटनेला मालेगाव तालुक्यातील एक मोठी हृदय पिळवून टाकणारी घटना म्हणावी लागेल. आता हे अर्भक नेमके कोणाचे याचा शोध घेणे गरजेचं आहे आणि याचा शोध घेऊन दोषींवर कार्यवाही करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आजकालच्या या मॉडेल जमानामध्ये फक्त शरीर सुख घेऊन अनपेक्षित प्रकार घडल्यानंतर समोर आलेले वास्तव्य स्वीकारण्याऐवजी मुलांचा सांभाळ किंवा बदनामीपासून वाचण्यासाठी अतिशय वाईट प्रवृत्तीचे प्रदर्शन या घटनेतून दिसून येत आहे. संपूर्ण कळवाडी तसंच मालेगाव परिसरामध्ये या घटनेविरोधात संताप व्यक्त केला जातोय. आता संबंधित प्रशासन या घटनेवर काय कार्यवाही करते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. सदर घटनेचा पुढील आढावा प्रबंध भूमीद्वारे आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्यात येईल. तोपर्यंत बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी परमेश्वर मरसाळे सह वैभव भांबर, कळवाडी.
माझे नाव तुषार बापू पाटील, राहणार कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. पाटावर मी जात असताना.
कोणत्या पाटावर?
इरिगेशन जलसंपदा पाटावर जात असताना तिथे एक अज्ञात बाळाचा आवाज आला. पाटाच्या त्या साईडला, गायत्री मातेच्या साईडला एक बाळ रुमालात बांधून झाडाखाली फिरलेलं होतं. ते तिथे त्यानंतर मी पोलीस पाटलांना फोन केला. हो, गावाचे ॲम्ब्युलन्स, पोलीस पाटील, मी, आम्ही असे आरोग्य केंद्र कळवाडी तिथे आलो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.